नमस्कार, आदित्य इलेक्ट्रॉनिक्स घेऊन आलं आहे दसरा दिवाळी धमाकेदार ऑफर. LED टीव्हीवर चक्क सायकल फ्री. पण समजा एखाद्याला सायकल नको असेल तर? ज्यांना सायकल नको असेल त्यांना आम्ही बजाज कूलर देऊ. आहे की नाही मस्त ऑफर? सह.
अरे वा, ही तर खूप भारीच ऑफर आहे. किंमत जास्त असेल मग?
नाही, किंमत मोबाईलपेक्षा कमी आणि एक वर्ष वॉरंटीसह. मग या ऑफरचा अवश्य लाभ घ्या आणि दिवाळी दसऱ्याचा आनंद दुगणित करा.
पत्ता: आदित्य इलेक्ट्रॉनिक्स, ढालगाव, 986037516.
माजी मुख्यमंत्री Ashokrao Chavan यांना रेणुका माऊली व्यापारी असोसिएशनचे निवेदन. अंबादास मुकटे, Maharashtra wedh News, Mahur शहर प्रतिनिधी. माजी मुख्यमंत्री तथा खासदार Ashokrao Chavan साहेब नांदेड जिल्ह्यातील श्री क्षेत्र माहूर येथे दर्शनासाठी आले असता माहूर येथील रेणुका माऊली व्यापारी असोसिएशनच्या त्यांना निवेदन देण्यात आले. माहूर गडावरील नियोजित स्कायवॉक प्रकल्पासंदर्भात प्रशासन हे व्यापारी बांधवांची दिशाभूल करीत असून प्रोसिडिंगनुसार स्कायवॉकचे काम होत नाही. स्कायवॉकचे प्रलंबित काम लवकर सुरू करण्यात यावे या मागणीचे निवेदन त्यांना देण्यात आले आहे. यावेळी रेणुकादेवी व्यापारी संघटनेचे गोविंद आराध्ये, सिद्धार्थ तामगाडगे, विकास कपाटे यांचेसह सर्व व्यापारी बांधव उपस्थित होते.